नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
तुम्ही बघत असाल की निवडणुकीचे वारे वाहत आहेत. आमचे जे काही मागचे शिलेदार होते, जे निवडून आलेले, आमचे कस्तुरीताई असतील किंवा इथे पवन होता, उल्हास भोईर होता, असे काही कार्यालयाचे आम्ही ओपनिंग आता इथे चालू करणार आहोत. त्याचा आज कुठेतरी शुभारंभ झाला आहे. दिवाळी गेली, गणपती, दसरा वगैरे सर्व सण आम्ही त्या सणामध्ये मुद्दाम हे कार्यक्रम ठेवले नव्हते. लोकांना काही याच्यात एवढा इंटरेस्ट नसतो, परंतु पक्षाचं कार्य पुढे घेऊन जायचे, त्यामुळे आता योग्य वेळ आहे आणि आता आम्ही आमची कामं चालू केलेली आहेत. तिथे
कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघ
टाकलंय. एकतर ती केस सुप्रीम कोर्टात पेंडिंग असताना त्याची जी वॉर्ड रचना करताना सरमिसळ केलेली आहे. उद्या सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की सत्तावीस गाव बाहेर काढा, तर तुम्ही हे मध्ये मध्ये घुसवलेले वॉर्ड कसे बाहेर काढणार? म्हणजे यांनी एकंदरीतच वॉर्ड रचना करताना गोंधळ घातलेला आहे. आम्ही त्याच्यावर आमचे डोंबिवलीचे माजी नगरसेवक आहेत प्रकाश भोईर, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, परंतु त्याला काय दाद दिली नाहीये. एकंदरीतच हे वॉर्ड रचना वगैरे याच्यात खूप घोळ केलेले आहे त्यांनी आणि त्यांच्या मर्जीप्रमाणे ते केलेले आहे. त्याच्यामुळे सत्तावीस गावाचं काय होईल हा आम्हाला प्रश्न पडला. काय होतं माहिती आहे का, आमचे जे माजी मुख्यमंत्री आहेत ना, ते सतत सगळ्यांना त्यांचे चट्टेवट्टे सांगत असतात की मी आता परत मुख्यमंत्री होणार आहे. आणि कुठेतरी मला वाटतं फडणवीस साहेबांना त्याची चाहूल लागली असेल, त्यांनी काल डिक्लेअर करून टाकले की दोन हजार एकोणतीस पर्यंत मीच आहे. त्यामुळे आता म्हणून ते की उपन्याताची उपा बसावं आणि लोकांना असे खोटी हे दाखवून त्यांना पक्षात घ्यायची कामं करू नये, त्यासाठी केलेले आहे. सगळीकडेच खूप मतदार यादीमध्ये घोळ आहे. मी आता फक्त प्रायोगिक तत्वावर माझ्या कल्याण ग्रामीणमधल्या दिवा विभागातील दोन पॅनलची चाचणी केली, त्याची छाननी केली, तर जवळजवळ सोळा हजार सातशे अठ्ठ्याण्णव दुबार मतं मिळाली. आणि ती एकेका माणसाची पाच पाच मतं आहेत. प्रचंड प्रमाणात घोळ केलेला आहे. ही लोक खोट करून, खोटेपणा करून सत्तेवर आलेले आहेत आणि आता यापुढे त्यांची अशी खोटारडेपणा चालू द्यायचा नाही. त्या अनुषंगाने आम्ही एक तारखेला मोर्चाही काढलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, इलेक्शन कमिशनने आजच सत्तावीस तारखेला एक प्रेस ठेवली आहे. बहुतेक ते काही घोषणाही करतील, आम्हाला माहिती नाही, परंतु एक तारखेला याच्या विरोधात एक मोठा मोर्चा पण काढलेला आहे. माझी माझ्या सर्व सहकार्यांनाही विनंती केलेली आहे की तुम्ही प्रत्येक यादी तपासून बघा, हे बोगस मतदार असतील तर तुम्ही बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्या की ई व्ही एमवर घ्या, कोणी निवडून येणार नाही. त्यामुळे पहिला याद्या फिल्टर करायचं आम्ही काम करतो.
आपण मुख्यमंत्र्यांसंदर्भात.
निर्धार मेळावा आहे उद्या. आदित्य ठाकरे स्वतः आता राहुल गांधी सारखे स्वतः मताची सगळ्यांसमोर मतावरती बोलणार आहेत.
हो, निश्चितच, कारण या सगळ्या गोष्टी आमच्याकडे डाटा आहे. आम्ही काय प्रेस घेणार होतो, काय डेमो दाखवणार होतो, परंतु आता हे सरसकट सगळ्याच ठिकाणी झालंय. त्यामुळे त्याच्यात आता जास्त आम्ही न जाता हा एक मोर्चा जो प्रचंड प्रमाणात काढायचा आहे, त्या मोर्चाचा आवाज गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्हाला पोहोचवायचा आहे आणि ही एक सुरुवात झालेली आहे आणि मला वाटतं आम्ही आशादायी आहोत की याचा कुठेतरी रिझल्ट चांगला येईल.
मुख्यमंत्री व्याख्यान.
आहे त्यांची युती एक जणू काय निश्चित झालेली आहे. मात्र महायुती जे म्हटलं जातं आणि ज्यांची सत्ता आहे त्यांच्यातच कुठेतरी वाद आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये ते एकत्र लढणार, मात्र ठाण्याचा अजून काय निर्णय घेतला नाहीये.
नाही, सत्तेसाठी वाटेकरी आहेत. मुंबईत तुम्ही बघितलं असेल नगरविकास खात्याच्या माध्यमातून जी मुंबईची तिजोरी खाली केली आहे, कधी नाही तेवढी आता मुंबईची तिजोरी खाली आहे आणि सर्व पैसा एम एम आर डीच्या खात्यात वलटा करून जो एकनाथ शिंदेच्या अंतर्गत येतो तिथे वलटा करून त्याच्यात प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि कुठेतरी तो मलिदा त्यांना दिसतोय म्हणून ही भांडणं चालू आहेत. तुम्ही बघत असाल इकडच्याही नगरपालिका असतील आपली अंबरनाथ पासून कल्याण, डोंबिवली किंवा उल्हासनगर इथे वाटोळा करून ठेवलेले यांनी आणि भ्रष्टाचाराचं बघताय तुम्ही. आता मला यायला इथे पावणे दोन तास लागले. जे विकासाचे डोंगर उभे करण्याच्या नादात जे खड्डे पाडलेले आहेत रस्त्याला, त्यामुळे प्रचंड त्यांना त्याच्या संधी दिसते कामामध्ये आणि त्या भ्रष्टाचाराची संधी मिळावी या अनुषंगाने चाललेली त्याच्या चढाओढ ती.
एक शेवटचा प्रश्न आहे. औरंगाबादला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव तिकडे देण्यात आलं, मात्र त्या ठिकाणी संभाजी महाराजांचं, मात्र त्या ठिकाणी पाहिलं गेलं तर उर्दूमध्ये नाव लिहिलेलं आहे.
खरं तर तुम्ही रेल्वे स्टेशनला त्रिभाषा सूत्र वापरता किंवा रेल्वे पुरतं ते आम्ही लोकांनी मानून घेतले. तुम्ही बघितलं असेल मध्ये शहरचं शहर होतं फक्त, आम्ही तो बदली करायला लावला, परंतु इथे उर्दूमध्ये लिहिलेलं आहे, तिथे कसलाच थारा द्यायला पाहिजे नाही होता. तिथले स्थानिक नेते करतायत काय? तिथले आमदार खासदार शिवसेनेचे आहेत डुप्लिकेट, त्यामुळे त्यांनी मला वाटतं आवाज उठवायला पाहिजे होता. निश्चितच त्यांनी उठवला, आम्ही तिथे आवाज आमचे सहकारी उठवतील आणि तो बोर्ड चेंज होईल.
सत्तावीस.